G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
बांगलादेश येथील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात वसमत कडकडीत बंद. वसमत येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुतळा ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. तसेच उपविभागीय अधिकारी वसमत यांना निवेदन देण्यात आले. तालुक्यातील सकल हिंदू समाजाकडून बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराचा विरोध म्हणून सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तालुका बंद करून वसमत बंदला विविध संघटनेकडून पाठिंबा देण्यात आला. हिंदूंवरील अत्याचाराविरोधात त्वरित कडक निर्णय घ्यावेत, हिंदू समाजाची सुरक्षा निश्चित करावी किंवा भारतामध्ये त्यांना प्रवेश देऊन नागरिकत्व द्यावे. त्यांच्या मालमत्तेची, मंदिराची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली आहे. तसेच लहान मुलांची व नागरिकांची क्रूर हत्या केली गेली. तसेच महिला व मुलींवर बलात्कार केले, त्यांचे अपहरण करण्यात आले आहे. हे त्वरित थांबले पाहिजे अशी मागणी करण्यात आली. सकल हिंदू समाज या घटनेचा जाहीर निषेध करत आहेत. केंद्र शासनाने या सर्व घटनेला गांभीर्याने घेऊन याविषयी कठोर पावले उचलावीत अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी शहरातील तसेच तालुक्यातील हजारोंच्या संख्येने महिला व नागरिकांची उपस्थिती होती. तालुका प्रतिनिधी शेख एजाज, वसमत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.